नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. जागतिक हवामान बदलाचा सर्वाधिक फटका आपल्या शेती क्षेत्राला बसतोय. जागतिक तापमानात वाढ होतीये. जगातील एकूण शेती क्षेत्रापैकी 10.8% क्षेत्रावर भारतात शेती केली जाते आणि त्यातून सर्वाधिक हरितगृह वायूंचं उत्सर्जन होतंय. त्यामुळे जागतिक अन्न संकट अधिक गंभीर होत चाललंय. आता तुमच्यातले काही जण हे ऐकून म्हणतील की काहीतरी सांगत असता राव तुम्ही, शेतात काय हरितगृह वायूचं उत्सर्जन करण्यासाठी कारखाना बसवलेत की काय? पण हरितगृह वायूंचं उत्सर्जन फक्त औद्योगिकरणामुळे होतं असं नाही बरं का. शेतातून सुद्धा हरितगृह वायूंचं उत्सर्जन होत असतं. देशातील शेती क्षेत्रातून 54% हरितगृह वायूंचं उत्सर्जन होतं असं रीना सिंग आणि अशोक गुलाटी यांनी केलेल्या अभ्यासातून समोर आलंय. त्यामुळे हरितगृह वायूंचं उत्सर्जन रोखण्यासाठी सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे असं त्यांचं मत आहे. पण सरकारची तशी काही इच्छा दिसत नाही. आता तुम्ही म्हणाल हे त्यांनी कुठं सांगितलंय, तर तेही सांगतो. Indian Council for Research on International Economics रिलेशनच्या G20 G21 One Earth One Family One Future या लेखात त्यांनी हे सगळं लिहिलंय. त्यांनी असंही सांगितलंय की 2021-22 मध्ये शेतातून नॉन CO2 उत्सर्जन 500 मेट्रिक टनांपर्यंत पोहोचले. त्यामुळे जागतिक तापमानात वाढ होण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. आता कसं हे सगळं प्रकरण तेच सांगतो. देशातील शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या जमिनीतून आणि वाढत चाललेल्या वनीकरणामुळे हरितगृह वायूंचं उत्सर्जन वाढतंय. आता हरितगृह वायूंचं सर्वाधिक उत्सर्जन हे कशातून होतं तर तेही समजून घेऊ. 21% उत्सर्जन हे भात शेतीतून होतं. त्यापाठोपाठ 17% शेतजमिनीच्या वापरातून, 6% खतांच्या वापरातून आणि 2% शेतात उरलेल्या पिकांचे अवशेष जाळल्यामुळे होतं. एवढंच नाही तर FPOच्या अहवालानुसार सर्वाधिक मिथेनचं उत्सर्जन देशातील पशुपालनातून होतं. पण मग यावर नियंत्रण कसं मिळवायचं हा खरा प्रश्न आहे, बरोबर ना? हरितगृह वायू उत्सर्जन रोखण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती कमी पडते हे तर आहेच, पण हरितगृह वायू वाढीसाठी सरकारच कारणीभूत आहे असंही या अभ्यासात सांगण्यात आलंय. आता तुम्हाला परत प्रश्न पडला असेल की आमच्या शेताचा आणि सरकारचा काय संबंध, ते थोडं इसकटून सांगतो. तर ते कसं आहे माहिती आहे का, पंजाबमध्ये भात पिकासाठी केंद्र आणि राज्य सरकार मोठ्या प्रमाणात खत आणि विजेवर अनुदान देतं. भात शेतीतून होणाऱ्या हरितगृह वायूंच्या उत्सर्जनाकडे केंद्र सरकार आणि राज्य सरकार कानाडोळा करत पंजाबमध्ये भात पीक घेण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देत आहे. त्यामुळे सरकारला हरितगृह वायूंचं उत्सर्जन रोखायचं असेल तर शेतकऱ्यांना अन्य पिकांकडे वळवलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्रातील ऊस शेतीबद्दलही असंच मत व्यक्त केलं जातं, पण ते इतकं सोपं आहे का, तर अजिबात नाही. आता तुम्ही म्हणाल इतकं हरितगृह वायूचं उत्सर्जन शेतातून होत असेल तर आम्ही काय शेती करणं सोडून द्यायचंय का? तुमचा प्रश्नही बरोबरच आहे. शेतकरी ही पिकं का घेतो हे कधीतरी समजून घेतलं पाहिजे. त्यातून शेतकऱ्यांना दोन पैसे अधिक मिळण्याची शक्यता अधिक असते, त्यामुळे शेतकरी हे पिकं वारंवार घेतो. तशी शक्यता इतर पिकांमधून आहे का, तर नाहीये, कारण इतर पिकांच्या बाबत तसं नाहीये. मग इतर पिकांच्या बाबत नेमकं काय तर तेही पुढे समजून सांगतोच, पण त्याच्या आधी थोडंसं मागे जाऊया. हरित क्रांतीनंतर देशात गहू आणि तांदळाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढलं, हे तुम्हाला माहितीच आहे. पुढे त्याची खरेदी सरकार करू लागलं. कल्याणकारी योजनांसाठी सार्वजनिक वितरण व्यवस्थेतून त्याचं वितरण करण्यात येऊ लागलं. अन्नधान्यांचा प्रश्न त्यामुळे निकाली लागला, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्यातून दराची हमी मिळू लागली. त्यामुळे शेतकरी दरवर्षी त्याच पिकांची लागवड करू लागले. आता त्यांना या पिकांकडून इतर पिकांकडे वळवायचं असेल तर त्यासाठी सरकारलाच पुढाकार घ्यावा लागेल, हे खरंय. पण सरकारला त्याआधी इतर पिकांच्या उत्पन्नाची खात्री शेतकऱ्यांना द्यावी लागेल. अलीकडचं एक उदाहरण सांगतो, म्हणजे तुम्हाला हे प्रकरण अजून सोप्या पद्धतीनं लक्षात येईल. पंजाबमध्ये आपचं सरकार आलं. पंजाबचे शेतकरी भाताचं उरलेलं अवशेष जाळत असतात, त्यामुळे शेजारच्या दिल्लीतील हवा दूषित होते, त्याचा दिल्लीतील जनतेला त्रास होतो. त्यामुळे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी शेतकऱ्यांना आव्हान केलं. काय आव्हान केलं तर भाजीपाला पिकांची लागवड करा. मग काय, सरकारच्या आव्हानाला प्रतिसाद देत पंजाबमधील शेतकऱ्यांनी भाजीपाला पिकांची लागवड केली. पण ऐन अवकेच्या हंगामात भाजीपाला पिकांचे भाव पडले. ढोबळी मिरची तर रस्त्यावर फेकून देण्याची वेळ पंजाबच्या शेतकऱ्यांवर आली, कारण ढोबळी मिरचीला फक्त 1 रुपया किलोचा दर मिळाला. असं का झालं तर त्याचं कारण आहे या पिकांची मूल्य साखळी या देशात विकसित झालेली नाहीये. त्यामुळे बाजारपेठेतील मागणी आणि पुरवठा किती आहे याचा अंदाज सुद्धा शेतकऱ्यांना आणि एकूण सरकारलाच येत नाही. हे सगळं झालं त्यामागे कोणाची अनास्था कारणीभूत आहे तर सरकारची. केंद्र सरकारचं 2070 पर्यंत देशाला कार्बन न्यूट्रल करण्याचं ध्येय आहे. त्यासाठी कार्बन क्रेडिट सारख्या संकल्पना सुद्धा देशात जोमासोमात मांडल्या जात आहेत. पण सरकारला यातून खरंच मार्ग काढण्याची इच्छा असेल तर आधी शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावंच लागेल. त्यांना इतर पिकातून चांगलं उत्पन्न मिळेल याची शेतकऱ्यांना हमी द्यावी लागेल. त्यासाठी काय करायचंय तर त्यासाठी शेती क्षेत्रातील गुंतवणूक वाढवण्यावर केंद्र सरकारला भर द्यावा लागेल, तरच सरकारच्या या सगळ्या प्रयत्नांना फळ येईल. आता या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुम्हाला वाटतंय का की तुमच्या शेतातनं सगळ्यात जास्त हरितगृह वायूंचं उत्सर्जन होतंय आणि ते रोखण्यासाठी सरकार कुठंतरी अपयशी ठरतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेती मातीच्या गोष्टी घेऊन तुमच्या भेटीला येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.